नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही simple present tense म्हणजे काय, म्हणजे साधा वर्तमान काळ म्हणजे काय हे तुम्ही शिकणार आहात. सिम्पल प्रेझेंट टेन्सची सेंटेन्स म्हणजे पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि क्वेश्चन सेंटेन्स कशी बनवायची तुम्ही ह्या व्हिडिओमधून शिकणार आहात. तर व्हिडिओला पूर्ण बघा, स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. Simple present tense म्हणजे काय? What is simple present tense? Simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ. याचा उपयोग आपण रोज घडणाऱ्या किंवा नेहमीच्या क्रियांसाठी करतो. म्हणजेच याचा अर्थ आपण ज्या क्रिया रोज करतो किंवा ज्या नेहमी घडत असतात त्या काळाला simple present tense असे म्हणतात. जसे की मी चालतो. आता मी कसली क्रिया करत आहे? चालण्याची. तर चालतो हे क्रियापद आणि क्रिया करणारा कोण आहे? मी, म्हणजे कर्ता मी. मी चालतो. मी खातो, मी पाणी पितो, मी अभ्यास करतो, मी पुस्तक वाचतो. ह्या क्रिया आपण रोज करत असतो. म्हणून ज्या क्रिया आपण रोज करतो त्यांना simple present tense काळ असे म्हणतात. तर आता आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सची सकारात्मक वाक्य कशी बनवायची तो फॉर्म्युला बघूया. येथे स्ट्रक्चर दिलेलं आहे. सब्जेक्ट प्लस वर्ब म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप प्लस ऑब्जेक्ट. जर ही, शी, इट किंवा एखाद्या व्यक्तीचे, प्राण्याचे नाव असेल तर त्या क्रियापदाच्या शेवटी एस किंवा ES लागते. जसे की मी पुस्तक वाचतो. येथे क्रिया करणारा मी, कर्ता म्हणजे सब्जेक्ट I. कसली क्रिया करत आहे? वाचण्याची. क्रियापद वर्ब वाचतो आणि ऑब्जेक्ट पुस्तक. मी पुस्तक वाचतो. मराठीत ह्या वाक्यात कर्ता सर्वात प्रथम आणि क्रियापद शेवटी असते. ते इंग्रजीमध्ये त्याच्या उलटं असतं. कर्त्यानंतर क्रियापद लागते आणि बाकीचे ऑब्जेक्ट म्हणजे कर्मामध्ये येते. आता आपण काही एक्झाम्पल सकट समजून घेऊया. येथे उदाहरण आहेत. मी क्रिकेट खेळतो. I play cricket. I play cricket. तो क्रिकेट खेळतो. He plays cricket. He plays cricket. आता येथे कर्ता ही आहे म्हणून क्रियापदाला एस लागलेला आहे. आम्ही क्रिकेट खेळतो. We play cricket. We play cricket. ते क्रिकेट खेळतात. They play cricket. They play cricket. अजून आपण काही उदाहरणं बघूया.
इथे आता एक्झाम्पल आहे, मी पुस्तक वाचते. I read a book. I read a book. ती पुस्तक वाचते. She reads a book. आता इथे शी म्हणून क्रियापदाला एस लागलेला आहे. तो पुस्तक वाचतो. He reads a book. येथे कर्ता ही आहे म्हणून क्रियापदाला एस लागलेला आहे. आम्ही पुस्तक वाचतो. We read a book. We read a book. ते पुस्तक वाचतात. They read a book. They read a book. आता इथे कर्ता कोण आहे? I, she, he, we, they. क्रियापद रीड आणि अ बुक ऑब्जेक्ट. येथे एक्झाम्पल आहे, मी शाळेत जातो. I go to school. I go to school. तो शाळेत जातो. He goes to school. येथे कर्ता ही आहे म्हणून क्रियापदाला ES लागलेला आहे, कारण क्रियापदाच्या शेवटी ओ आहे म्हणून क्रियापदाला ES लागलेला आहे. He goes to school. ती शाळेत जाते. She goes to school. She goes to school. आम्ही शाळेत जातो. We go to school. ते शाळेत जातात. They go to school. Nikita शाळेत जाते. Nikita goes to school. आता इथे निकिता नावाची मुलगी आहे म्हणून क्रियापदाला ES लागलेला आहे. इथे एक्झाम्पल आहे, मी TV पाहतो किंवा मी TV बघतो. I watch TV. ती TV बघते किंवा ती TV पाहते. She watches TV. क्रियापदाच्या शेवटी CH लागले आहे म्हणून क्रियापदाला ES लागलेला आहे. तो TV बघतो किंवा तो TV पाहतो. He watches TV. आम्ही TV पाहतो. We watch TV. ते TV पाहतात किंवा ते TV बघतात. They watch TV. Akash TV पाहतो. Akash watches TV. येथे आकाश नावाचा मुलगा आहे म्हणून क्रियापदाला ES लागलेला आहे. म्हणजे एखादी व्यक्ती तो किंवा ती असेल तर क्रियापदाला ES लागते. आता आपण नकारात्मक सेंटेन्स कसे बनवायचे तो फॉर्म्युला बघूया. इथे स्ट्रक्चर दिलेलं आहे, सब्जेक्ट प्लस do किंवा does plus not plus verb म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप plus object. He, she, it साठी डज not, बाकी सर्वांसाठी do not वापरतो. मुख्य क्रियापद मूळ रूपातच राहते. म्हणजे ही, शी आणि इट किंवा एखाद्या व्यक्तीचे नाव असेल तर त्याला काय लागेल नकारात्मक सेंटेन्स बनवताना? डज not. आणि बाकीच्या कर्त्यांना नकारात्मक सेंटेन्स बनवताना do not वापरतात.
आणि क्रियापदाला एस आणि ES लागत नाही, क्रियापद मूळ रूपातच राहते. आता आपण एक्झाम्पल सकट समजून घेऊया. येथे काय एक्झाम्पल आहे? मी क्रिकेट खेळत नाही. I do not play cricket. इथे कर्ता आय आहे म्हणून do not लागलेला आहे. तो क्रिकेट खेळत नाही. इथे कर्ता कोण आहे? He. He does not play cricket. कर्ता ही असल्यामुळे डज not लागलेला आहे. आम्ही क्रिकेट खेळत नाही. We do not play cricket. We do not play cricket. ते क्रिकेट खेळत नाही. They do not play cricket. म्हणजे कर्ता ही, शी, इट असेल तर डज not लागेल आणि जर कर्ता I, we, दे आणि अनेक वचनी कर्ता असेल तर do not लागेल नकारात्मक सेंटेन्स बनवताना. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. मी पुस्तक वाचत नाही. I do not read a book. I do not read a book. तो पुस्तक वाचत नाही. He does not read a book. He does not read a book. आता इथे क्रियापदाला एस किंवा एस लागलेला आहे का? नाही लागलेला आहे. म्हणजे क्रियापदाचे मूळ कायम मूळ रूपातच राहते. इथे ही एस कर्ता असल्यामुळे डज not आहे. ती पुस्तक वाचत नाही. She does not read a book. She does not read a book. आम्ही पुस्तक वाचत नाही. We do not read a book. ते पुस्तक वाचत नाही. They do not read a book. They do not read a book. Nikita पुस्तक वाचत नाही. Nikita does not read a book. Nikita does not read a book. इथे पुस्तक वाचणारी कोण आहे? निकिता म्हणजे ती, म्हणून इथे नकारात्मक सेंटेन्स बनवताना डज not लागलेले आहे. इथे लक्षात ठेवण्यासारखे आहे की जर कर्ता ही, शी, इट किंवा एखाद्या व्यक्तीचे किंवा प्राण्याचे नाव असेल तर नकारात्मक सेंटेन्स बनवताना डज not वापरतात आणि बाकीचे I, we, you, दे वचनी कर्ते असतील तर नकारात्मक सेंटेन्स बनवताना do not वापरावे. आता क्वेश्चन सेंटेन्स कसे बनवायचे तो फॉर्म्युला बघूया. इथे स्ट्रक्चर दिलेलं आहे. डू किंवा does plus subject plus verb म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप plus object. He, she, it साठी डज आणि बाकी सर्वांसाठी डू वापरावे. म्हणजे ही, शी, इट किंवा एखाद्या व्यक्ती किंवा प्राण्याचे नाव असेल तर क्वेश्चन सेंटेन्स बनवताना सर्वात प्रथम डज वापरावे आणि बाकी I, we, you, दे किंवा अनेक वचनी कर्ता म्हणजे जसे की मांजरी दूध पितात. येथे एक मांजर सोडून दोन किंवा तीनही मांजरी असू शकतात, म्हणून मांजरी दूध पितात, म्हणून क्वेश्चन सेंटेन्स बनवताना डू लागेल. आता आपण काही एक्झाम्पल बघूया. तू क्रिकेट खेळतोस का? Do you play cricket? Do you play cricket? तो क्रिकेट खेळतो का? Does he play cricket? Does he play cricket? इथे कर्ता ही आहे म्हणून डज आलाय.
आम्ही क्रिकेट खेळतो का? Do we play cricket? Do we play cricket? ते क्रिकेट खेळतात का? Do they play cricket? Do they play cricket? Roshan cricket खेळतो का? Does Roshan play cricket? Does Roshan play cricket? इथे आहे एक्झाम्पल, मी TV पाहतो का? Do I watch TV? Do I watch TV? ती TV पाहते का? Does she watch TV? इथे करती ती आहे म्हणून डज आलेला आहे क्वेश्चन सेंटेन्स बनवताना सर्वप्रथम. तो TV पाहतो का? Does he watch TV? Does he watch TV? आम्ही TV पाहतो का? Do we watch TV? Do we watch TV? ते TV पाहतात का? Do they watch TV? Do they watch TV?
आता आपण काही अजून उदाहरणं बघूया. येथे एक्झाम्पल आहे, सूर्य पूर्वेस उगवतो. The sun rises in the east. The sun rises in the east.
येथे सूर्य ही एक सत्य घटना आहे म्हणून क्रियापदाला ES लागलेला आहे. आता आपण नेक्स्ट उदाहरण बघूया. तारे आकाशात चमकतात. The stars shine in the sky. इथे एकापेक्षा अनेक तारे आहेत म्हणून क्रियापदाला एस लागलेला नाही आहे. पण खाली एक्झाम्पल आहे, तारा आकाशात चमकतो. The star shines in the sky. येथे एकच तारा आहे म्हणून क्रियापदाला ES लागलेला आहे. अजून एक एक्झाम्पल बघू. मांजर दूध पिते. The cat drinks milk. इथे एकच मांजर आहे म्हणून क्रियापदाला एस लागलेला आहे. मांजरी दूध पितात. The cats drink milk. इथे एकापेक्षा अनेक म्हणजे दोन किंवा तीनही असू शकतात म्हणून क्रियापदाला एस लागलेला नाही आहे. तसंच अजून आपण एक निगेटिव्ह सेंटेन्समध्ये बघूया. मांजर दूध पित नाही. The cat does not drink milk. आता इथे एकच मांजर आहे म्हणून डज not लागलेला आहे. मांजरी दूध पित नाही. The cats do not drink milk. इथे एकापेक्षा अनेक मांजरी म्हणून इथे do not लागलेला आहे. आता इथे तू पुस्तक वाचतो. You read a book. तू पुस्तक वाचत नाही. You do not read a book. तू पुस्तक वाचतोस का? Do you read a book? अशा प्रकारे मी अतिशय सोप्या पद्धतीने simple present tense तुम्हाला शिकवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.